Hello friends, welcome to MPSC Times and I am Doctor Nitin. बऱ्याच दिवसापासून आपण काही व्हिडिओ बनवलेले नाहीत, एका पर्सनल कामामध्ये मी बिझी होतो, त्याच्यामुळे फारसे व्हिडिओ बनवू शकले नाही. तर आता PSIचं एक्झाम आपली झालेली आहे 12 मार्चला. ओके, तर त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवतो की तुमचे जे काही तुमचे PSIचे स्कोर वगैरे जे झालेले असतील ते तुम्ही चॅटबॉक्समध्ये तुम्ही एक्झॅक्टली मेन्शन करा की जेणेकरून आपण एक्सपेक्टेड जे कट ऑफ असेल ते आपण नक्कीच काढू शकेन चांगल्या पद्धतीनं. त्याच्यामुळे तुमचे जे काही स्कोर असतील ते तुम्ही चॅटबॉक्समध्ये मेन्शन करा. ओके, STIचं जे कट ऑफ असेल ते I think 49 प्लसच लागण्याची मॅक्झिमम शक्यता आहे. 49 plus STI open male candidate. Okay, PSIचा paper 70% easy होता आणि 30% जर बघायला गेलं, समजा मॅथ्स वगैरे रिझनिंग कोणाकोणाचं चांगलं नसतं इतका, तर त्याच्यामुळं 30% आपण त्याच्यामध्ये ते पकडू. आणि करंट अफेअरचे क्वेश्चन्स जे होते ते खूपच बॅकसाईडचे म्हणजे पाठीमागचे 2015चे सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये विचारलेलं होतं, त्याच्यामुळे कदाचित आपण ते 30%मध्ये पकडू. आणि जे आपले इतर सब्जेक्ट असतील त्याच्यामध्ये काही काही तरी क्वेश्चन जे आहेत ते कदाचित कॅन्सल होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा जर तुमचे काही जे काही तुमचे PSIचे स्कोर असतील ते तुम्ही प्रामाणिकपणे चॅटबॉक्समध्ये मेन्शन करा. आपण त्याचं एक्सपेक्टेड जे कट ऑफ असेल ते आपण नक्कीच एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगू शकेन की या रेंजमध्ये ते कट ऑफ लागू शकेल, जेणेकरून तुम्ही मेनची प्रिपरेशन ही चांगल्या पद्धतीने करू शकाल. ओके, आणि ज्यांचा स्कोर ऑलरेडी 50+ आहे ते ऑलरेडी सेफच आहेत, तर त्यांनी मेन सोबतच फिजिकलची सुद्धा तयारी ॲट ए टाइम स्टार्ट करावी. ओके, तर तुमचे जे काही स्कोर असतील ते तुम्ही चॅटबॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करा. ओके.